करा करा चर्चा अरे काय बाबा सुमारे एक च्या पासून चालू झालेली घटना ही साडेतीन ते चार वाजेपर्यंत फक्त आम्हाला रात्री आवाज आला आवाज आल्यानंतर आम्ही बाहेर येईपर्यंत कोणी नव्हतं यामध्ये तुमच्या पण गाडीचा समोर हो माझ्या गाडीचं पूर्ण मागचं काच फोडलेलं आहे म्हणजे मित्र संजय माने यांचं या समोरच्या गाडीचं काच फोडलेलं आहे टू व्हीलर सुद्धा फोडलेले आहेत आणि घरावर धोंडे टाकलेले आहेत देवापासरी विषयी बाजूचं घर दिसतंय तुम्हाला त्यांच्या घरावरही धोंडे टाकलेले आहेत आणि एक दीड महिन्यापूर्वी गावकर यशवंत आनंद गावकर सतीश आनंद गावकर त्यांच्या घरावर सुद्धा धोंडे टाकलेले होते हा असं म्हणजे सकाळी सरांचा फोन आला मला त्यांनी सांगितलं की सकाळी बाबा गाडीचे काचा फुटल्यात या बाहेर म्हणून आणि येऊन बघितलं तर हे तुम्ही बघू शकता आता इथं गाडीचे काच वगैरे फुटलेली आहे आणि सरांची तिकडे पलीकडे गाडी आहे त्यांची पण काच आहे आणि आमचे हे जे बाजूचे हे घर जे आहे सुरुंशी सरांचं त्यांच्या पण घरावर दोंडे टाकण्यात आलेले आहेत आणि त्यांनी रात्री माझ्यामध्ये साडेतीन वाजता काहीतरी घटना घडली त्यांना आवाज आला आवाज आला म्हणून उठून त्यांनी खिडकीत बघितलं त्यांनी आवाज कशा झाला म्हणून त्यांना दिसलं वाटतं ही काच फुटलेली बरं या दरम्यान रात्रीच्या वेळी कोणी पोलीस स्टेशनला फोन केला होता नाही केला ना नाही केला तर म्हणजे लक्षात आलं नाही मला त्यांना त्यांनी बघितलं होतं पण त्यांनी रात्री कशाला उठवा आम्हाला सांगितले सदरची घटना एखाद्या कोणाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आले असेल असं तुम्हाला वाटत हो ना आहे ना, पुली ना, पुली ना घटना म्हणण्यापेक्षा दोन आपलं दो ते जाकीर जे आहेत इथंच घर आहे पुढं त्यांचं त्यांच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दोघ जण दिसत आहेत दोन संशयित आहेत मग ते पण त्यांचे चेहरे ओळख येत नाहीत पण ते आहेत संशयित बरं काय आता पोलिस प्रशासनाकडून काय अपेक्षा पोलीस प्रशासनानं या सगळ्या घटना घडणाऱ्या ज्या आहेत त्याच्यावर आळा आळा बसायला पाहिजे असं काही करायला पाहिजे त्यांना की याच्या पुढे अशा घटना घडून येत तर हा विना हे कमीत कमी वीस ते पंचवीस पन्नास गाड्या पडल्या जवळपास त्या जसे आपल्याला आम्हाला कळालं आहे तर त्या आपलं श्रमजीवीची शाळा जी आहे त्या शाळेपासून इथपर्यंत म्हणजे तिथले जेवढ्या त्या रस्त्या जेवढ्या गाड्या उभारल्या होत्या बाहेर रोडवर सगळ्या मोठ्या चारचाकी दुचाकी आता माळी वकील साहेब आहेत आमचे त्यांचे पण दुचाकीला खाली पाडून त्याच्यावर दोंडे टाकलेले आहेत यावेळेस जे आमचं नुकसान झालेलं आहे ते झालं तर झालं चाललं आम्हाला त्याच्यातलं काय वाद नाही आहे परंतु या पुढच्या काळात ही अशीच ही प्रवृत्ती वाढू नये किंवा त्या मुलामध्ये हिंमत अजून जास्त वाढू नये कारण आज ह्यानी गाड्यावर धोंडे टाकलेले आहेत उद्या माणसालासुद्धा आहे माझे पुढे बघणार नाही तर अशा परिस्थितीची या पुढच्या काळात दहशत निर्माण होणे एवढीच अपेक्षा दुसरं काय हां माझ्यासुद्धा गाडीचं नुकसान झालेलं आहे स्कूटीचे माझ्या आणि साधारण साडेतीन वाजताची पार्टीची घटना आहे आणि आदर्श शाळेपासून ते साने गुरुजी ह्या ह्या रस्त्यानंच अज्ञात तीन चार व्यक्तींनी एकाचा फोडलेले आहेत वाहनांचे आणि याला कुठंतरी आळा हे बसायलाच पाहिजे नाहीतर भविष्यात अशा घटना वाढतील आणि लहान मुलांमध्ये सध्या हे गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि याला कुठंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आळा घालायला पाहिजे तीन चार व्यक्तीने केलेलं हे कशाच्या आधार हो बोलतो आता एक दोघांनी सेंटली आणि एकाच्या सी सी टी व्हीमध्ये पण दिसले की दोन तीन व्यक्ती आहेत असं त्या अंदाजानुसार तीन चार व्यक्तीचंच का, काम आहे एका व्यक्तीचं काम नाही आहे एकंदरीत या गुंड प्रवृत्तीचे जे ही मुलं आहेत ही मानसिकता ठेचून काढण्यासाठी पोलीस प्रशासनानं काय करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं पोलीस प्रशासनानं दोन तीन वेळेस रात्रीतून गस्त घालायला पाहिजे आणि कुठेतरी याला आळा बसवण्यासाठी कॉलनीनुसार गस्त घालायला पाहिजे आमच्या घरापुढे उभारल्या गाड्या एक अज्ञान चोर आहे का गुंड आहे आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न आहे त्याने आणि एक पंचवीस गाड्या तर फोडले हे जे जमले आहेत आमचे मित्र सगळ्यांच्या गाड्या फोडले आहेत आम्ही त्यामुळं पोलीस मध्ये आलेले आहोत बरं नेमका गाड्या फोडताना कोणी पाहिलंय का कोण होतं फोडणार आहे असं काय तुम्हाला काय वाटतं कोण का कोणतं रात्री तीन सव्वा तीन झोपेत असताना हे प्रकार घडलेला आहे बरं असं आहे की बऱ्याच जणांच्या घरावर पण दगडफेक झालेली आहे आज दगडफेक घरावर पण झाले आणि दारावाज्याला पण त्याने दगड मारून गेलेले आहेत काळे प्लॉट असो बसस्टँडचा एरिया असो किंवा वर डिगी रोड असो झोपडपट्टी असो या ठिकाणी गुंडगिरीची प्रवृत्ती जास्त वाढलेली आहे त्या अनुषंगाने मागं आपल्या उमरगा शहरामध्ये दोन तीन मर्डरसुद्धा झाले काल रात्री रात्री म्हणण्यापेक्षा पहाटे तीन साडेतीनच्या दरम्यान गुरुजीनगर आदर्श महाविद्यालयाच्या ह्या परिसरातला भाग या भागामध्ये बाहेर उभ्या असलेल्या मालकीच्या गाड्या काही अज्ञात व्यक्तींनी की गुंडप्रवृत्तीचे जे व्यक्ती आहेत त्यांनी गाड्याच्या काचा फोडल्यात काही मोटरसायकली फोडल्यात काही जणांच्या घरावरती दगड दगडफेक केलेत आणि ही व बाब आम्हाला सकाळी साडेपाच वाजता ज्यावेळेस बाहेर बाहेर आलो मॉर्निंग वॉकला त्यावेळेस माहीत झाली आम्ही प्रत्यक्षात जाऊन त्याची पाहणी केली पाणी केली असता काही जणांच्या घरात असलेल्या गाड्या घरात असलेल्या गाड्या सुद्धा दगड मारून फोडल्यात बाहेर उभ्या असलेल्या गाड्या बाहेर उभ्या असलेल्या गाड्याच्या काचा फोडलेत मोटरसायकली फोडलेत काही जणांच्या घरावरती दगडपक केलीत ही प्रवृत्ती कुठं बंद होणार आहे कधी बंद होणार आहे आज तुमची उमरगा शहरात जर वातावरण बघितलं तर ती एवढं ढिसूळ वातावरण झालेलं आहे पोलीस प्रशासनाचं याच्यावरती बिलकुल लक्ष नाही काय अपेक्षा काय तुम्हाला पोलीस प्रशासनाकडे नाही नाही पोलीस प्रशासनाने याच्यावरती आळा घालायला पाहिजे जेणेकरून ही गुंड प्रवृत्ती जे गुंड लोक आहेत ह्यांच्यावरती आळा घालायला पाहिजे ह्यांना आतमध्ये घालायला पाहिजे याच्यावरती कुठं तर प्रय शासन त्याचं नियोजन करायला पाहिजे सर्वसामान्य माणसाचं एवढं मोठं नुकसान करणे म्हणजे चुकीचं आहे ना की तिचं निर्माण आहे सर्वसामान्य माणसं जे आता काही माझ्याबरोबर आता इथं आहेत माझ्या गल्ली प्रभागातले लोक आहेत काही वकील लोक आहेत काही शिक्षक आहेत काही व्यापारी माणसं आहेत या लोकाला सर्वसामान्य माणसाचं दहशतच आहे ना याच्यावरती आता पोलिसांच्या पण गाड्या फोडून पूर्ण बुकना करून टाकलं दहशत फोडल्या थोडीसाची गाडी आहे का सर्वसामान्यांची गाडी आहे हे थोडीच बघणार आहे त्याला दहशत निर्माण करायची मुलावर कुणाची गाड्या फोडणारच आहेत सर्वसामान्य आता पूर्ण गल्लीतल्या पाया सुद्धा घाबरून बसले सगळे थोडं दहशत निर्माण झाले आता